नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, आपलं पुन्हा एकदा स्वागत आहे एका नवीन व्हिडिओमध्ये. बघा, हा जो व्हिडिओ आहे तो खूप महत्त्वाचा आहे, कारण की या व्हिडिओमध्ये आपण इयत्ता 11वीचं जे काही जुनं सिलेबसचं पुस्तक आहे त्या पुस्तकामधील 19व्या शतकातील प्रबोधन हा पाठ बघणार आहोत आणि या पाठातनं TETला प्रश्न विचारले गेलेले आहेत, म्हणून हा पाठ आपल्याला या ठिकाणी महत्त्वाचा आहे. चला तर मग पाठाला सुरुवात करूया. बघा, 19व्या शतकातील प्रबोधन आपल्याला बघायचे महाराष्ट्रातील समाजसुधारक. पहिले समाजसुधारक आहेत जगन्नाथ शंकर शेठ यांचा कार्यकाळ 1803 ते 1865 होता. मुंबई ही महाराष्ट्राची ऐतिहासिक, सांस्कृतिक व आर्थिक राजधानी आहे. त्या मुंबईचे शिल्पकार म्हणून जगन्नाथ उर्फ नाना शंकर शेठ यांना ओळखले जाते. बघा, जगन्नाथ शंकर शेठ यांना मुंबईचं शिल्पकार म्हणून ओळखलं जातं, त्यांना मुंबईचं शिल्पकार म्हटलं जातं. जगन्नाथ शंकर शेठ यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 रोजी ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथील मुरकुटे या कुटुंब व्यवसायासाठी हे बघा, जगन्नाथ शंकर शेठ यांचा जन्म 10 फेब्रुवारी 1803 रोजी झाला. ते ठाणे जिल्ह्यातील मुरबाड येथील होते. मुरकुटे त्यांचं आडनाव होतं. ते व्यवसायासाठी मुंबईमध्ये आले. पुढे बघू आपण, जगन्नाथ शंकर सेठ यांचा इंग्रज अधिकारी वर्गामध्ये दबदबा होता. शिक्षणाशिवाय लोकांचा उद्धार होणार नाही हे ओळखून जगन्नाथ शंकर सेठ यांनी एलिफिस्टन यांच्या मदतीने बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीची स्थापना केली. तर लक्षात ठेवा, बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी याची स्थापना जगन्नाथ शंकर सेठ यांनी एलिफिस्टन याच्या मदतीने केलेली होती. या सोसायटीने मुंबईत आणि मुंबईबाहेर अनेक शाळा सुरू केल्या. त्याच्यानंतर पुढे बघा, स्टुडंट लिटररी अँड सायंटिफिक सोसायटीच्या स्थापनेसाठी नानांनी फार मोठी मदत केली. स्त्री शिक्षणाबद्दल नानांना फार आस्था होती. स्त्रियांना शिक्षण मिळाले पाहिजे म्हणून त्यांनी आपल्या राहत्या घरी मुलींसाठी शाळा सुरू केली. पुढे त्यांनी बघा एलिफिस्टन कॉलेज सुरू केले. जगन्नाथ शंकर सेठ यांनीच एलिफिस्टन कॉलेज सुरू केले. सरकारने मुंबई इलाक्याच्या शिक्षण व्यवस्थेवर नियंत्रण ठेवण्यासाठी बोर्ड ऑफ एज्युकेशनची स्थापना केली. त्याचं सदस्यत्व नानांना बहाल करण्यात आलं. त्याचंच रूपांतर पुढे शिक्षण खात्यामध्ये झालं. मुंबई विद्यापीठाच्या स्थापनेमध्ये सुद्धा नानांचा मोलाचा सहभाग होता. जनतेचे दुःखे सरकारच्या निदर्शनास आणण्यासाठी दादाभाई नौरोजी यांच्यासोबत नाना जगन्नाथ शंकर सेठ यांनी बॉम्बे असोसिएशनची स्थापना केली. वरती आपण बघितलं बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटी, त्याची स्थापना जगन्नाथ शंकर सेठ यांनी एलिफिस्टन सोबत केलेली होती. त्याचप्रमाणे बघा बॉम्बे असोसिएशन याची सुद्धा स्थापना जगन्नाथ शंकर सेठ यांनी दादाभाई नौरोजी यांच्यासोबत केलेली होती. जगन्नाथ शंकर सेठ मोठे व्यापारी होते, चांगली त्यांच्याकडे संपत्ती होती, त्यामुळे त्यांनी अनेक संस्था स्थापन केल्या, संस्था स्थापन करण्यामध्ये हातभार लावला. नानांनी बघा आपल्या अधिकाराच्या आणि संपत्तीचा समाजासाठी सरळ हाताने वापर केला. नाना मुंबईच्या कायदे मंडळाचे सदस्य होते. त्यांनी गोरगरिबांना व अनेक संस्थांना आर्थिक मदत केली. नाना दानशूर होते. सार्वजनिक क्षेत्रात कार्य करणाऱ्या लोकांना त्यांनी प्रोत्साहित केलं आणि याच्यामुळेच आपण जगन्नाथ शंकर सेठ यांना मुंबईचं शिल्पकार असं म्हणतो. बघा आचार्य अत्रे जगन्नाथ शंकर सेठ यांच्याविषयी लिहितात, आपण त्यांना टोपण नाव नाना या नावाने त्यांना हाक मारतो. ओके, की नाना हे खऱ्या अर्थाने मुंबईचे अनभिषिक्त सम्राट होते असं बघा आचार्य अत्रे यांनी जगन्नाथ शंकर सेठ यांच्याविषयी म्हटलेलं होतं. 31 जुलै 1865 रोजी नानांचं त्या ठिकाणी निधन झालं, नानांचा मृत्यू झाला. पुढचे समाज सुधारक आहेत आचार्य बाळशास्त्री जांभेकर. त्यांचा कालावधी होता इसवी सन 1812 ते 1846. बघा आचार्य बाळशास्त्री जांभेकरांचा जन्म रत्नागिरी जिल्ह्यातील राजापूर तालुक्यातील पोंभुर्ले या ठिकाणी 6 जानेवारी 1812 झाला. त्यांना कुशाग्र बुद्धिमत्तेची देणगी मिळालेली होती. त्यांना संस्कृत, इंग्रजी, गुजराती, बंगाली, फारसी या भाषा यायच्या. आता आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे बॉम्बे नेटिव्ह एज्युकेशन सोसायटीमध्ये डेप्युटी सेक्रेटरी होते. सरकारच्या वतीने ते अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक झाले. नंतर ते एलिफिस्टन कॉलेजमध्ये असिस्टंट प्रोफेसर झाले. तर लक्षात ठेवा, विचारलं जाऊ शकतं की अक्कलकोटच्या युवराजाचे शिक्षक कोण झालेलं, तर त्याचं योग्य उत्तर येईल आचार्य बाळशास्त्री जांभेकर. पुढे बघा आचार्य बाळशास्त्री जांभेकर हे वेगवेगळ्या पदांवर कार्य करत असतानाच इतिहास संशोधन, शिलालेख वाचन, ताम्रपटांचा शोध यामध्ये सुद्धा त्यांनी ज्ञान संपादित केलेलं होतं. जांभेकरांनी इतिहास, भूगोल, व्याकरण, गणित, छंदशास्त्र, नीतिशास्त्र इत्यादी विषयांवरती पुस्तके लिहिलेली होती. मग बघा त्यांची आपण काही महत्त्वाची पुस्तकं, महत्त्वाचे ग्रंथ बघू. शून्यलब्धी, हिंदुस्थानचा इतिहास, हिंदुस्थानचा प्राचीन इतिहास, सारसंग्रह, इंग्लंडचा इतिहास इत्यादी ग्रंथ आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांनी लिहिले. त्याचप्रमाणे त्यांनी ज्ञानेश्वरीचं पाठभेदाचं संपादन सुद्धा केलेलं होतं. त्याच्यानंतर बघा 1832 मध्ये दर्पण हे मराठी भाषेतलं पहिलं वृत्तपत्र सुरू करण्याचा मान हा सुद्धा आचार्य बाळशास्त्री जांभेकर यांना जातो. 1840 मध्ये बघा दिग्दर्शन हे मासिक त्यांनी सुरू केलं.
आता आचार्य बाळशास्त्री जांभेकरांना काही पदव्या दिल्या गेलेल्या आहेत, जसं आद्य सुधारक, मराठी वृत्तपत्राचे जनक, आद्य इतिहास संशोधक, सुधारणावाद्यांचे प्रवर्तक, शिक्षणतज्ज्ञ, श्रेष्ठ पत्रकार, एक व्यवहारवादी सुधारक अशा प्रकारे जांभेकरांचा सन्मान त्या ठिकाणी केला जातो. त्यांना महाराष्ट्रातील अग्रणी सुधारक मानलं जातं. इसवी सन 17 मे 1846 रोजी बनेश्वर येथे जांभेकरांचे निधन झालं, मृत्यू झाला. परीक्षेच्या दृष्टीने फार महत्त्वाचं आहे आचार्य बाळशास्त्री जांभेकर. त्याचप्रमाणे नानासुद्धा महत्त्वाचे आहेत जे वरती आपण बघितले. आता आपण बघू दादोबा पांडुरंग तर्खडकर यांच्याविषयी. यांचा कार्यकाळ होता 1814 ते 1882. बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर हे मराठी भाषेचे गाडे विद्वान होते. त्यांना मराठी भाषेचं व्याकरणकार म्हणून त्या ठिकाणी ओळखलं जातं. दादोबा पांडुरंग तर्खडकर यांचा जन्म बघा 9 मे 1814 रोजी मुंबईमध्ये झाला होता. त्यांना मराठी व्याकरणाचे पाणिनी असे म्हणतात. हा प्रश्न आपल्याला विचारला गेलेला होता. मराठी व्याकरणाचे पाणिनी कोणाला म्हणतात? तर योग्य उत्तर आहे दादोबा पांडुरंग तर्खडकर. त्यानंतर बघा, दादोबा धार्मिक वृत्तीचे होते. शिक्षण पूर्ण करून जावरा संस्थानाच्या नवाबाचे शिक्षक म्हणून त्यांनी काम केलं. त्यानंतर त्यांनी एलिफिस्टन संस्थेमध्ये सुरतला शिक्षक म्हणून काम केलं. 1852मध्ये डेप्युटी कलेक्टर म्हणून त्यांची नियुक्ती झाली. भिल्लांच्या बंडाचा विमोड त्यांनी कुशलतेने केला. निवृत्तीनंतर बडोदा संस्थानात त्यांनी दुभाषी म्हणून काम केलं. दादोबा पांडुरंगांच्या कार्याची पोच म्हणून सरकारने त्यांना राव बहादूर ही पदवी दिली. ते सुद्धा महत्त्वाचं आहे. सरकारने त्यांना राव बहादूर पदवी बहाल केलेली होती. पुढे बघा, दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सामाजिक व धार्मिक सुधारणांचा पुरस्कार केला. महाराष्ट्रातील नवतरुणांमध्ये आधुनिक ज्ञान विज्ञानामुळे एक नवी दृष्टी निर्माण झाली होती. त्यामुळे आपल्या समाजातील दोष व उणिवा यांची जाणीव त्यांना होऊ लागली होती. या जाणीवेतूनच बघा 1844मध्ये दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सुरत येथे दुर्गाराम मच्छराम, दीनामणी शंकर दलपतराय इत्यादींच्या सहकार्याने मानवधर्म सभा स्थापन केली. आपल्याला परमहंस सभा माहिती आहे, प्रार्थना समाज माहिती आहे, त्याचप्रमाणे मानवधर्म सभा लक्षात ठेवा कोणी स्थापन केलेली होती? दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी सुरत येथे दुर्गाराम मच्छराम, दिनमणी शंकर दलपतराय इत्यादींच्या मदतीने स्थापन केलेली होती. असं पण परीक्षेत येतं, मानवधर्म सभेशी संबंधित व्यक्ती परत बघा दुर्गाराम मच्छराम, दिनमणी शंकर आणि दलपतराय. बघा, ईश्वर एक आहे, मनुष्याची जात एक आहे, सर्व धर्म धर्म एक आहे, परमेश्वर प्राप्तीसाठी भक्ती करावी, सर्वांशी समानतेने वागावे इत्यादी तत्वांचा पुरस्कार या मानवधर्म सभेने केला. बघा, भिकोबा चव्हाण, राम बाळकृष्ण जयकर यासारख्या मित्रांच्या मदतीने दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी मुंबई येथे 1849मध्ये परमहंस सभा स्थापन केली. जोड्या लावायला सुद्धा विचारू शकता. मानव धर्म सभा सुरतमध्ये स्थापन झालेली होती, परमहंस सभा ही मुंबईला स्थापन झालेली होती आणि ही स्थापन करण्याचं काम सुद्धा दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी केलेलं होतं, भिकोबा चव्हाण, राम बाळकृष्ण जयकर यासारख्या मित्रांच्या मदतीने. यातूनच पुढे बघा, प्रार्थना समाजाच्या स्थापनेला गती मिळाली. म्हणजे जो प्रार्थना समाज नंतर स्थापन झाला या परमहंस सभेतनंच तो स्थापन झाला. आधुनिक ज्ञान आणि विज्ञानाशिवाय समाजाची प्रगती होणार नाही हे समाजाला पटवून देण्याचं दादोबा पांडुरंग तर्खडकर यांनी अत्यंत मोलाचे प्रयत्न केले. त्यांचं निधन 17 ऑक्टोबर 1882 रोजी झालं. त्याच्यानंतर जे पुढचे समाजसुधारक आहेत ते आहेत भाऊ महाजन. आता भाऊ महाजन यांचा कार्यकाळ होता 1815 ते 1890. समाज सुधारणेसाठी सडेतोड व समतोलपणा जोपासणारे भाऊ महाजन हे सुधारकांच्या मालिकेतील एक होत. त्यांचे नाव भाऊ महाजन कुंटे होते. त्यांचा जन्म कुलाबा जिल्ह्यातील पेन येथे 1815मध्ये झाला होता. बाळशास्त्री जांभेकरांचे ते वर्गमित्र होते. दर्पण व दिग्दर्शन यात भाऊ महाजन यांनी लेखन केलं होतं. त्यांनी प्रभाकर नावाचं साप्ताहिक सुद्धा सुरू केलं होतं. धूमकेतू, ज्ञानदर्शनमधून सामाजिक विषयांवर भाऊ महाजन यांनी लेखन केलं होतं. मराठी वृत्तपत्र क्षेत्रात त्यांचं नाव प्रभाकर या मालिकेमुळे अखंड चालू राहिलं. लक्षात ठेवा, प्रभाकर भाऊ महाजन यांच्याशी संबंधित आहे, IMP आहे. इसवी सन 1890मध्ये भाऊ महाजन यांचा मृत्यू झाला. त्यानंतर पुढचे समाजसुधारक लोकहितवादी, त्यांचा कार्यकाळ होता 1823 ते 1892. जे गोपाळ हरी देशमुख आहे यांनाच आपण लोकहितवादी असं म्हणतो. लोकहितवादी यांचा जन्म 18 फेब्रुवारी 1823 रोजी पुणे येथे झाला. त्यांना इंग्रजी, संस्कृत, फारसी, गुजराती, हिंदी या भाषांचे ज्ञान होते. दुभाषी या पदावर सुद्धा त्यांनी काम केलं. शिरस्तेदार, मुन्सफ, इनाम कमिशनर, जज या पदांवर सुद्धा त्यांनी काम केलं. यांना सुद्धा सरकारने राव बहादूर ही पदवी दिली होती. लोकहितवादी अनेक पदे आणि पदव्या शासनाकडून आणि लोकांकडून मिळून सन्मानित झाले. भाऊ महाजन यांच्या प्रभाकरमध्ये हिंदू समाजाला उद्देशून जे लेखन केले त्याला शतपत्रे असे म्हणतात. ते आपण मागच्या व्हिडिओमध्ये बघितलं होतं की गोपाळ हरी देशमुख म्हणजेच लोकहितवादी यांनी शतपत्रे लिहिलेली होती. प्रभाकर ह्या वृत्तपत्रामध्ये लिहिलेली होती आणि ह्या पत्रांमधून लोकहितवादी यांनी त्यांचा पुरोगामी दृष्टिकोन आणि समाजहिताविषयीचा कळवळा त्या ठिकाणी स्पष्ट केला. लक्ष्मीज्ञान, गीतातत्व, जातीभेद, भरतखंड पर्व, भिक्षुक, लंकेचे इतिहास, ऐतिहासिक गोष्टी, पानिपतची लढाई, कलियुग आदी ग्रंथांचं त्यांनी लेखन केलेलं होतं. पुढचे समाजसुधारक आहे भाऊदाजी लाड. यांचा कार्यकाळ होता 1824 ते 1874. भाऊदाजी लाड एक निष्णात डॉक्टर होते, विद्यापंडित होते, संशोधक आणि समाजसेवक होते. रामचंद्र विठ्ठल लाड म्हणजेच भाऊदाजी लाड यांचा जन्म बघा 7 सप्टेंबर 1824 रोजी गोव्यातील मांजरे येथे झाला. उद्योगधंद्यासाठी लाड कुटुंब मुंबईला आलं. येथेच भाऊदाजींचं पदवीपर्यंतचं शिक्षण पूर्ण झालं. त्यानंतर ते 2 वर्ष एल्फिन्स्टन इन्स्टिट्यूटमध्ये विज्ञानाचे शिक्षक होते. 1845मध्ये मुंबईत ग्रँट मेडिकल कॉलेजची स्थापना झाली. मग भाऊदाजींनी नोकरी सोडून विद्यार्थी म्हणून ग्रँट मेडिकल कॉलेजमध्ये प्रवेश घेतला आणि 1851मध्ये वैद्यकीय पदवी संपादन केली. भाऊदाजी लाड यांनी कुष्ठरोगावरती एक चांगलं औषध शोधून काढल्यामुळे त्यांना धन्वंतरी म्हणून ओळखलं जातं. लक्षात ठेवा, भाऊदाजी लाड यांना धन्वंतरी म्हणून ओळखलं जातं कारण की त्यांनी कुष्ठरोगावरती एक चांगलं औषध काढलेलं होतं. त्यांनी बघा म्हणजे भाऊदाजी लाड यांनी जगन्नाथ शंकर सेठ यांच्या मदतीने 1852मध्ये बॉम्बे असोसिएशन ही संघटना स्थापन केली. वरती आपण बघितलंच होतं जगन्नाथ शंकर सेठ यांच्याविषयी की त्यांनी बॉम्बे असोसिएशन ही संस्था स्थापन केलेली होती. ती त्यांनी भाऊदाजी लाड यांच्या मदतीने स्थापन केलेली होती किंवा त्या दोघांनी एकत्र येऊन स्थापन केलेली होती. भारतातील राजकीय स्वरूपाची ही पहिली संघटना होती, हे पण महत्त्वाचं आहे आपल्यासाठी की बॉम्बे असोसिएशन ही भारतातील राजकीय स्वरूपाची पहिली संघटना होती. या संघटनेमार्फत भारतीयांच्या अडीअडचणी सरकारसमोर मांडल्या गेल्या. ईस्ट इंडिया असोसिएशनच्या कार्यात सुद्धा भाऊदाजी सहभागी होते. लायसन्स बिलचा व्यापार व व्यवसायावर विपरीत परिणाम होईल म्हणून भाऊदाजींनी त्याला विरोध केलेला होता. इतिहास संशोधनाच्या क्षेत्रात सुद्धा डॉक्टर लाड यांचं कार्य उल्लेखनीय आहे. त्यांनी नवसमाज घडवून आणण्यासाठी वेगवेगळ्या माध्यमातून प्रयत्न केले. सामाजिक व राजकीय समस्या सोडवण्यासाठी संघटनात्मक सनदशीर मार्गांचा त्यांनी पुरस्कार केला. इसवी सन 31 मे 1874 रोजी त्यांचं निधन झालं. पुढचे समाजसुधारक आहे विष्णुबुवा ब्रह्मचारी. त्यांचा कार्यकाळ होता 1825 ते 1871. विष्णुबुवा ब्रह्मचारी यांचा जन्म कुलाबा, रायगड जिल्ह्यातील शिरवली येथे 1825 मध्ये झाला होता. त्यांचं नाव विष्णू भिकाजी गोखले असं होतं. एवढंच तुम्हाला त्यांच्याविषयी लक्षात ठेवायचं आहे.
अजून एक तुम्ही लक्षात ठेवू शकता की विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी ख्रिश्चन धर्मप्रचारकांना उत्तर देण्यासाठी मुंबईत जाहीर व्याख्यान देण्यास सुरुवात केलेली होती. आपल्या व्याख्यानातून वैदिक धर्मावरील आक्षेपांचं खंडन त्यांनी केलेलं होतं आणि वैदिक धर्म कसा महान आहे हे त्यांनी लोकांना पटवून दिलेलं होतं. विष्णुबुवांनी बघा वर्तमान दीपिका या वृत्तपत्राद्वारे वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रत्युत्तर दिलं. लक्षात ठेवा, वर्तमान दीपिका या वृत्तपत्राद्वारे विष्णुबुवा ब्रह्मचारी यांनी वैदिक धर्मावरील टीकेला चोख प्रत्युत्तर दिलेलं होतं. त्यानंतर ब्रह्मचारी यांनी भावार्थ सिंधू, वेदोक्त, धर्मप्रकाश, सुखदायक, राज्यप्रहरणी निबंध, सहस्थितीचा निबंध, बोधसागर रहस्य, सेतू बंधनाची टीका इत्यादी ग्रंथ लिहिलेले होते. इसवी सन 18 फेब्रुवारी 1871 रोजी त्यांचं निधन झालेलं होतं. महात्मा ज्योतिबा फुले यांच्याविषयी बघूया. त्यांचा कार्यकाळ होता 1827 ते 1890. आधुनिक महाराष्ट्रातील समाजसुधारक चळवळीचे प्रणेते महात्मा ज्योतिबा फुले यांना मानलं जातं. ते क्रांतिकारी होते, कर्ते, सुधारक होते. बहुजन समाजाच्या हक्कांची जाणीव करून देणारे आणि प्रस्थापितांच्या अन्यायाविरुद्ध लढणारे महामानव म्हणजे महात्मा ज्योतिबा फुले. महात्मा ज्योतिबा फुले यांचा जन्म बघा 11 एप्रिल 1827 रोजी पुणे येथे झाला होता. ज्योतिबांचे आजोबा पुण्यात स्थायिक झालेले होते. उदरनिर्वाहासाठी त्यांनी फुलांचा व्यवसाय सुरू केला होता. त्यामुळे फुले म्हणून लोक त्यांना ओळखू लागले. महात्मा फुले यांच्या आईचे नाव चिमणाबाई होते. महात्मा फुले यांना शिक्षणाची गोडी होती. महाराष्ट्रात स्त्रियांच्या शिक्षणासाठी व उद्धारासाठी महात्मा फुले आणि सावित्रीबाई फुले यांनी मोलाचं कार्य केलं. बघा, इसवी सन 1848 मध्ये पुणे येथे त्यांनी मुलींसाठी पहिली शाळा सुरू करून स्त्री शिक्षणाची मुहूर्तमेढ रोवली. 1852 मध्ये दलितांना शिक्षण देण्यासाठी त्यांनी पहिली शाळा सुरू केली. महात्मा फुले यांनी विधवा पुनर्विवाहाला चालना दिली. त्यातूनच त्यांनी बघा इसवी सन 1864 मध्ये पुण्यात एक पुनर्विवाह घडवून आणला. विधवा स्त्रियांच्या मुलांना दत्तक घेऊन फुले यांनी समाजक्रांतीस प्रेरणा दिली. फुलेंनी बघा पुण्यामध्ये स्वतःच्या घरी बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. सावित्रीबाई फुले यांनी स्वतः यात राहणाऱ्या मुलांची देखभाल केली. म्हणजे जे बालहत्या प्रतिबंध गृहामध्ये जे मुलं राहायची त्यांची देखभाल करण्याचं काम सावित्रीबाई फुले यांनी केलं. अस्पृश्यता हा मानवजातीला कलंक आहे असे फुले मानायचे. अस्पृश्यांना शिक्षण दिल्याशिवाय त्यांच्यात प्रगती होणार नाही असा त्यांचा ठाम विश्वास होता. त्यांनी स्वतःच्या घरातील पिण्याच्या पाण्याचा हौद हा अस्पृश्यांसाठी खुला केलेला होता. आता फुलेंचं जर सामाजिक कार्य बघायचं झालं तर अस्पृश्य व दलितांच्या प्रश्नाला महात्मा फुले यांनी मनस्वी चालना दिली. त्याचप्रमाणे स्त्री जात ही युगानुयुगे पुरुष वर्गाच्या दास्यात सापडलेली होती. त्यातून स्त्रियांची सोडवणूक करण्यासाठी महात्मा ज्योतिबा फुले यांनी सक्रिय योगदान दिलं. पुनर्विवाहाच्या चळवळीला त्यांनी पाठिंबा दिला. केशवपन, बालहत्या, बालविवाह, अस्पृश्यता निवारण या विषयांवर समाजाचं त्यांनी प्रबोधन केलं. विधवांची विटंबना आणि जन्मलेल्या बालकांची हत्या रोखण्यासाठी इसवी सन 1863 मध्ये बालहत्या प्रतिबंधक गृहाची स्थापना केली. काशीबाई नावाच्या विधवेचा मुलगा स्वतः दत्तक घेतला. विधवेच्या केशवपनाची चाल बंद व्हावी म्हणून त्यांनी नाव्याचा संप घडवून आणला.
बघा, श्रीदास्य हिंदू धर्म संस्थेतील मूर्तीपूजा आणि संस्कृत भाषेतील कर्मकांड याचे समूळ उच्चाटन करण्यासाठी महात्मा फुले यांनी 24 सप्टेंबर 1873 रोजी सत्यशोधक समाजाची स्थापना केली. सर्व जाती धर्माचे नागरिक सत्यशोधक समाजाचे सदस्य व्हावेत यासाठी योजना त्यांनी तयार केली. समाजासाठी मौलिक आणि प्रासंगिक असे दोन्ही प्रकारचे लेखन करून पुस्तके प्रसिद्ध केली. बहुजन समाजावर लादलेली मानसिक गुलामगिरी स्पष्ट करण्यासाठी ब्राह्मणांचं कसब हे पुस्तक लिहिलं. गुलामगिरी, सत्सार इत्यादी निबंध त्यांनी लिहिले. सामाजिक परिस्थितीची मुळे खोलवर रुजली असून हिंदू धर्माच्या शुद्धीकरणाशिवाय प्राप्त सामाजिक परिस्थितीवर मात करता येणार नाही याचा महात्मा फुले यांना ठाम विश्वास होता. ज्योतिरावांच्या ऐतिहासिक सामाजिक कार्याचं मोल जाणून ब्रिटिश सरकारकडून 16 नोव्हेंबर 1852 रोजी विश्रामबाग वाड्यातील भव्य समारंभात त्यांना शालजोडी अर्पण करण्यात आली. समाज सुधारणा होण्यासाठी जातीभेदावर तीव्र प्रहार करणारे, स्त्री पुरुष समानतेसाठी झटणारे, मानवाला स्वातंत्र्य, समता व बंधुप्रेम यांचे महत्त्व समजावून देऊन त्याचे सत्व जागवणारे महात्मा ज्योतिराव फुले हे महाराष्ट्राच्याच नव्हे तर भारतीय समाजक्रांतीचे जनक होते.